सुंदर आपण या ठिकाणी आनंदाच्या क्षणांचे साक्षीदार होतो आहोत. मी विनंती करतो माननीय नारायणराव राणे साहेबांना, आपल्या कोकणचे कार्यसम्राट नेते माननीय नारायणराव राणे साहेब, हे चांदा ते बांदा या योजनेअंतर्गत हे सुंदर सुशोभीकरणाचे काम आहे ते पार पाडलं जात आहे आणि याचे लोकार्पण आहे ते मान्यवर या सेल्फी पॉइंट मध्ये या ठिकाणी फोटो आपला आहे तो आठवणीमध्ये कैद केला जातोय. माननीय आपल्या कोकणचे कार्यसम्राट नेते नारायणराव राणे साहेब तसंच आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी.
बोला,
साहेब, सा- सावडाव धबधब्याला आज ओपनिंग केलंय, काय प्रतिक्रिया?
मी काय म्हणालो, सावडाव
धबधब्याचा सुशोभीकरण धबधबा.
धबधबा का धबधबा हा, याचे उद्घाटन नुकतंच मी केलेलं आहे. मी सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे आणि कलेक्टर साहेब यांचं अभिनंदन करतो. टुरिझम जिल्ह्यासाठी अतिशय उपयुक्त, पर्यटकांना आकर्षित करू शकेल असा धबधबा हा सावडावचा या ठिकाणी आहे. पावसाळा आहे, पावसानंतरही धबधबा कायम राहावा म्हणून वर डॅमचं कामही सुरू आहे. पण आमचे प्रयत्न या जिल्ह्यात अशा प्रकारे अनेक ठिकाणी नैसर्गिक संपत्तीचं प्रदर्शन टिकवता कसं येईल याचे प्रयत्न आम्ही करतो.
साहेब, नापणे धबधब्याचं अ, काचेचं जे पूल आहे, अ, Maharashtra त पहिलं आहे, पालकमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं. कसं चालना मिळेल पर्यटन पर्यटन वाढीसाठी आपल्या जिल्ह्यात?
चालना मिळण्यापेक्षा लोकांना Maharashtra त पहिलं आहे, मग Maharashtra तले पर्यटक यावेत, ते पाहावं कलेचं, ज्यांनी ते काचेचं ब्रिज केलं आहे त्याचं कौतुक आणि निसर्गावर त्यामुळे पडणारा फरक आणि पर्यटक येण्याने जिल्हाधिकारी किंवा जिल्ह्यातील उत्पन्नात नकळत राज्याच्या उत्पन्नात भर पण पडणार.
दादा, अ, सावडाव धबधब्याच्या वरती डॅमचं काम सुरू आहे सध्या आणि सावडाव धबधबा हा वर्षाच्या बारा महिने प- प्रवाहित झालेला पाहायला मिळेल का?
मी आता सांगितलं बाबा, मी सुरुवातीलाच सांगितलं, धबधबा आता चार महिने टिकतो, तो वर्षभर टिकावा म्हणून आमचं ब्रिजचं काम, तिथे डॅमचं काम आम्ही सुरू केलं आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर धबधबा बारा महिने राहील.
Thank you.